देव बापाची या पायी, देव बापाची या पायी.
तिथे भेद भाव नाही, तिथे भेद भाव नाही.
चला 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 सारे एक वार जाऊया रे. चला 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 सारे एक वार जाऊया रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय पंधरा आणि वचन पंचवीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी मला सहाय्य करा. प्रभू येशू ख्रिस्ताजवळ एक कनानी स्त्री आपल्या मुलाकरिता विनंती करण्यासाठी आली, कारण तिच्या मुलाला एक दुष्ट आत्मा त्रस्त करीत होता. तिने जेव्हा म्हटले प्रभूजी, तेव्हा त्या विनंतीतील सत्यता व मोठे दुःख आम्हास या ठिकाणी पाहावयास मिळते. ती स्त्री कनानी होती व प्रभू येशू ख्रिस्त यहुदी होता. अर्थातच यहुदी लोक आणि कनानी लोक यामध्ये कोणताही संवाद किंवा व्यवहार होत नसत. अशा असहाय्य अवस्थेत ही स्त्री कोणत्याही प्रश्नाशिवाय किंवा शंका उपस्थित न करता मोठ्या नम्रतेने आणि विश्वासाने प्रभूकडे आली, कारण तिने प्रभूला ओळखले व प्रभू हीच एक आशा आहे हे तिला चांगल्या प्रकारे समजले होते. पापी मनुष्याच्या जीवनातही कोणतीही आशा नव्हती आणि अशा या असहाय्य अवस्थेत तो असल्याकारणाने त्याच्याकरिता एकच गंतव्यस्थान होते आणि ते म्हणजे नरक. मनुष्याच्या जीवनातील अशा या असहाय्य आणि हताश परिस्थितीत प्रभू येशू ख्रिस्तच हा एकमेव जीवनाचा आधार आहे, जो मनुष्यावर आपली दया आणि करुणा प्रगट करतो. म्हणूनच नरकापासून मनुष्याला वाचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्त या जगात मानवी देह धारण करून आला व त्याने स्वतःला वधस्तंभावर बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. तुम्हीही विश्वासाद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताला तुमच्या जीवनाचा आधार बनवावे हीच देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
चला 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 सारे एक वार जाऊया रे. चला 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 सारे एक वार जाऊया रे.